आंखें खोलो, सच देखो, हमेशा जागृत रहो। हमेशा जागरूक रहने के लिए Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी राजेश, जागृती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
महाराष्ट्रामधील मालेगाव येथे घडलेल्या एका भयंकर मोठ्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपी आहेत. त्यांच्याविरुद्ध भरपूर पुरावा आहे. त्या सात आठ वर्ष जेलमध्ये होत्या. त्यांच्याविरुद्ध केस चालू आहे आणि मेडिकल ग्राउंडवरती त्या सुटलेल्या आहेत. तरी परंतु मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी भाजपनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या उमेदवारीमुळं या समाजामध्ये आणि देशामध्ये धर्माच्या नावावरती दोन गट पुन्हा बळकट होतील आणि भविष्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रकारचे गुन्हे घडून, जातीय दंगली घडून त्यामुळं देशाच्या एकात्मतेला धोका पोचणार आहे. आणि म्हणून सुरुवातीला त्यांना उमेदवारी देऊच नये, इलेक्शन कमिशननं देऊ नये म्हणून आम्ही प्रचार करणार आहोत. त्याचबरोबर एवढं करूनही जरी त्यांना उमेदवारी दिली तरी त्यांची चूक काय, त्यांच्याविरुद्धचे गुन्हे काय, इतर गुन्ह्यापेक्षा ते वेगळे कसे, समाजाला आणि देशाला ते विघातक कसे आहेत हे स्पष्टपणे आम्ही मतदारांच्या पुढं मांडणार आहोत. सुरुवातीला आम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये आमची ओळख करून देऊ, त्यानंतर जाहीर सभामध्ये तिथल्या स्थानिक नेत्यांच्या बरोबर बोलू, त्यानंतर प्रचार फेरीमध्ये आम्ही सामील होऊ, त्यानंतर आवश्यकता वाटली तर काही महत्त्वाचे मोहल्ले, महत्त्वाच्या गल्ल्या इथं आम्ही पायी प्रचार देखील करू. <clears throat> आमचा प्रचार हा एक सिम्बॉलिक प्र पद्धतीचा असेल. आम्हाला एवढंच दाखवायचे की या इलेक्शन या देशाच्या विकासाला आवश्यक असलेली सुरक्षितता कायम राहावी आणि ती सुरक्षितता कायम राहण्यासाठी जे अँटी सोशल एलिमेंट आहेत, समाज विघातक लोक आहेत, अशा लोकांना इलेक्शनपासून दूर ठेवलं गेलं पाहिजे आणि इलेक्शनमध्ये ते सहभागी झाले तरी ते निवडून नाही आले पाहिजेत, यासाठी काम करणं हे प्रत्येक भारतीयाचं ना प्रत्येक भारतीय नागरिकाचं जे काम आहे तेच काम मी आणि आमची सगळी टीम आम्ही भोपाळला गेल्यानंतर करणार आहोत. अगदी सुरुवातीला असं की प्रज्ञा सिंग ही समाज विघातक प्रवृत्तीची उमेदवार ठरणार आहे, तिला विरोध करणार आणि त्यानंतर जो पक्ष अशा अशा उमेदवारांना, अशा लोकांना उमेदवारी देतात तो पक्ष आणि ज्या पक्षाला आर एस एसचं समर्थन आहे किंवा आर एस एसच्याच तालावरती नाचणारा जो पक्ष आहे त्या पक्षाचे लोक निवडून आले नाही पाहिजेत याच्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आणि मग त्यानंतर जर दिग्वि आम्ही तिथं गेल्यानंतर लक्षात आलं की दिग् दिग्विजय सिंग हे प्रबळ उमेदवार आहेत तर त्यांना देखील मतदान करावं अशा प्रकारे मी स्वतः मांडणी करणार आहे.